अचानक झालेल्या पावसामुळे नैसर्गिक आपत्तीचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. नाशिकच्या नांदगाव येथे अचानक झालेल्या विजेच्या कडाक्यात जोरदार पावसाने हजेरी लावली आणि जेजुरकरवाडा येथे वीज पडून एका गायीचा मृत्यू तर एक बैल जखमी झाल्याची घटना घडली. नांदगाव येथील पशुमालक उत्तम दगू जेजूरकर राज जेजूरकरवाडा यांचे दोन पशु, गाय आणि बैल लिंबाच्या झाडाखाली बांधलेले होते. 30 नोव्हेंबर गुरुवारी दुपारी अंदाजे 2 वाजून 30 मिनिटांनी विजेच्या कडाक्यात अचानक पावसाने हजेरी लावली. वीज पडून एका गायीचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून एक बैल जखमी झाले. गाय तांबड्या रंगाची होती, अंदाजे वय 6 वर्ष. सदर घटनेची माहिती पशुमालक उत्तम जेजूरकर यांनी दूरध्वनीद्वारे पशुवैद्य डॉक्टर रोहित कुऱ्हे यांना संपर्क केला असता डॉक्टर कुऱ्हे यांनी घटनास्थळी पोहोचून जखमी झालेल्या बैलवर उपचार करण्यात आले. तर तलाठी तुषार बोडखे यांनी घटनास्थळी पोहोचून तात्काळ पंचनामा करून घेतला. शेतकऱ्यांना अचानक झालेल्या पावसामुळे मका, गहू, बाजरी असे नुकसान तर झालेच होते, आता पशूंना देखील संकट आले. पशुमालक उत्तम दगू जेजूरकर यांची शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली.
हे आमचे बंधू अनिल उत्तम जेजुरकर, राहणार जेजुरकर वस्ती गंगाधरी. आज दुपारी 2-2:30च्या सुमारास जो पाऊस झाला त्या पावसामध्ये वीज पडली. तर आमच्या बंधूची इथं लिंबाच्या झाडाखाली एक गाय आणि एक बैल बांधलेला होता. तर ते गायीवर वीज पडली, ती गाय दगावली आणि तिच्यासोबत जो बैल होता त्याला पण जखमी झाला आहे तो पण. तर आम्ही लगेच 3-3:30 वाजता आपले नांदगावचे कृषी जे अधिकारी आहे किंवा आपले पशुवैद्यकीय अधिकारी <clears throat> त्यांना बोलवलं. ते घटनास्थळी आले, त्यांनी बैलावर उपचार केला आणि गाईचा पंचनामा करून बाकीची प्रोसेस पूर्ण केली. तर आमची शासनाला एकच विनंती आहे, आमच्या गरीब भावासाठी त्यांनी जी मदत पाहिजे ती केली पाहिजे. धन्यवाद.
आज दुपारी 3च्या सुमारास श्री अनिल जेजूरकर यांच्या गोठ्यात किंवा म्हणजे यांच्या गोठ्यात वीज पडली असता एक गायीचा मृत्यू झाला व एक बैल जखमी झाला. त्यांनी 3:30 वाजता पशुवैद्यकीय दवाखाना नांदगाव येथे संपर्क केल्यानंतर आम्ही तातडीने इथे येऊन बैलाला उपचार केले व गायीचा पंचनामा व पोस्टमार्टम करण्यात आले.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.